इथं कशासाठी आणलंय?
कशासाठी?
हा, कुठवर आली तयारी आपली?
दाद्या, अरे ओके, तयारी झाली सगळी.
बर.
सगळी तयारी झाली, उद्या का जाऊन बसायचंच काम करायचंय.
बसायचं पण कशाला बसायचं? आता बसायचं नाही, आता फिरायचं काम आहे आपलं.
मी जेवणाचं बोलतोय.
तो 500 धर. हा. पण माझ्या मागचं हलायच नाही. का उशीर करून तू लोक तिथे वाट बघत बसली.
दुपारपासून तर म्हशी बसलेल्या पाण्यातल्याच काढाय गेलं, पुन्हा आलो.
म्हैस तिरकी तिरकी चालता येईना तिला.
कापाड नाही काय सरपंच केलाय गावाचा.
त्याला 5 वर्ष जायचं, लाईनमॅन कोण आहे ती माहित व्हायलाच.
तुम्हाला म्हणलं लाईट तयारी करा, तर तुम्ही म्हणता करू करू, कवर करायची.
दुपारपासून लाईट आली म्हणून समजा तुम्ही फक्त आता.
थोडंफार खोटं बोलावं लागतं राजकारणात, तर साऱ्याच गोष्टी करावं लागतात. आपल्याला काय लोकांना गद्दार नाही करायची, काम कालो करायचं नाही. आचारसंहिता चालू आहे.
चालतंय चालतंय.
चालतंय, मग तेवढं नियोजन लावायचे. आदल्या दिवशी नियोजन तुमच्याकडे काम ते कसं करायचं ते मतदानाला 2000 देऊन टाकायचं.
ओके.
येऊ का मी?
चालतंय. हे पैसे तर आपल्याकडेच वाटायला, मला देईन का नाही काय? डिझेल बी माझं, पिकअप बी माझं, खर्च माझा होणार. अजून पोरं सोरं माझ्या जास्त ओळखीची. झाला का तू?
आहेत का हो काका तुम्ही?
ते आपल्याच हातात आहे गिरे, चल. पण याकडे बॅग त्याच्या विश्वासावर ठेवली होती पैशाची.
आणि ही पैसे वाटतात काय गावात? मला मतदान करा म्हणते तू. आहार साच्या करतो मतदान तुला मी बरोबर.